नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, प्राणी म्हटलं की त्यामध्ये पाळीव प्राणी आणि वन्य प्राणी यांचा समावेश होतो. पाळीव प्राणी हे मानवांच्या संपर्कात राहून राहतात, तर वन्य प्राणी हे अधिकतर नैस नैसर्गिक परिस्थितीमध्ये जंगलांमध्ये यांचं वास्तव्य असतं. पाळीव प्राण्यांचे व्यवस्थापन करणे हे वन्य प्राण्यांच्या तुलनेमध्ये सोपे आहे, परंतु वन्य प्राण्यांचे व्यवस्थापन करणे थोडेसे या ठिकाणी आव्हानात्मक आपल्याला वाटते. वन्य प्राण्यांचे व्यवस्थापन करत असताना त्यां त्यामध्ये प्रामुख्याने जी महत्त्वाची बाब ठरते त्या वन्य प्राण्यांना होणारे वेगवेगळे आजार. या वेगवेगळ्या आजारामध्ये त्यांचं रोग नियंत्रण कशा प्रकारे करायचं हा एक महत्त्वाचा विषय त्या ठिकाणी ठरतो. हा असाच एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी आज आज आपण चर्चेला घेतलेला आहे, वन्य प्राण्यांतील रोग प्रतिबंधन. या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर मयूर पावशे यांना. नमस्कार सर, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार सर.
डॉक्टर मयूर पावशे हे विषय विषय तज्ज्ञ म्हणून वन्यजीव संशोधन व प्रशिक्षण केंद्र गोरेवाडा, महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर या ठिकाणी कार्यरत आहेत. या केंद्रामध्ये वन्य प्राण्यांचं वास्तव्य आहे आणि वन्य प्राण्यांना वन्य प्राण्यांचं त्या ठिकाणी व्यवस्थापन होत असतं आणि प्रामुख्याने त्या ठिकाणी जे वन्य प्राण्यांमध्ये वेगवेगळे आजार आढळतात त्यावरती कशाप्रकारे रोग प्रतिबंधन करायचं हे का हे मोलाचं कार्य ते त्या ठिकाणी करत आहेत. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर मला आपल्याला असं विचारायचं आहे की वन्य प्राणी वन्य प्राण्यामध्ये प्रामुख्याने कोणकोणत्या जातींच्या प्राण्यांचा समावेश होतो आणि एकंदरीत वन्य प्राण्यांची आपल्या राज्यामध्ये काय परिस्थिती आहे याविषयी काय सांगाल सर?
सर, जसं की तुम्ही प्रश्न विचारला की कोणत्या कोणत्या जातींचे, तर याच्यामध्ये सर कार्निवोर म्हणजे जे मांस मटण खाणारे ॲनिमल्स जे आहेत ते कार्निवोर म्हणतो. नंतर हर्बिवोर म्हणजे तृणभक्षी प्राणी जे ग्रासवर अवलंबून आहेत ते तृणभक्षी, आणि तिसरं म्हणजे ओमनिवरस ॲनिमल जे फ्रूट्स खातात आणि मीटसुद्धा खातात. तर असे हे तीन कॅटेगरीजमध्ये वन्य प्राणी डिवाईड झालेले आहेत. ठीक आहे. आणि आपण सर्वांना माहिती आहे की Nagpur is known as tiger capital of India.
तर महाराष्ट्रामध्ये एकूण सहा व्याघ्र प्रकल्प आहे आणि सर्वात जास्त वाघ नागपूरच्या पेरीफेरीमध्ये आढळल्या जातात पूर्ण भारतामध्ये. कारण की आपल्याजवळ पेंच व्याघ्र प्रकल्प आहे, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प आहे, भोर व्याघ्र प्रकल्प आहे, नंतर मेळघाट व्याघ्र प्रकल्प आहे, नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प आहे आणि एक सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आहे. तर या सर्व व्याघ्र प्रकल्पांमध्ये आढळणारे प्राणी म्हणजे वाघ, बिबट हे आहेत आणि यांचं वास्तव्य तिथे याच्यासाठी आहे की त्यांच्यासाठी तिथे प्रे बेस अवेलेबल आहे, म्हणजे त्यांचं भक्ष्य अवेलेबल आहे. म्हणजे याचाच अर्थ की तिथे डिअर फॅमिली, हर्बिओर फॅमिली जास्त आहे, कारण की ते हिंसक प्राणी जे आहेत, कार्निव्होर्स ॲनिमल्स जे आहेत, ते त्यांचं भक्ष्य म्हणजे हर्बिओर प्राणी आहे, तर त्याच्यावर त्याचं किल करून ते त्यांचं जीवन हे करतात, व्यतीत आपलं चालवतात.
अच्छा सर, या ठिकाणी आपण उल्लेख केला की महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अभयारण्य आहेत आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या जातीचे जन प्राणीसुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मला या ठिकाणी आपल्याला असं विचारायचं आहे सर की संख्येच्या बाबतीत म्हणजे वन्य प्राण्यांची जी संख्या आहे तर महाराष्ट्रामध्ये एकंदरीत कशा प्रकारचं चित्र आहे आणि संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्राची काय परिस्थिती आहे वन्य प्राण्यांच्या बाबतीत?
सर, जसं काही आधी म्हणजे बरेच वर्षापूर्वी वाघांची शिकार व्हायची, तर नंतर आपल्या भारतीय म्हणजे भा गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी त्याच्यामध्ये खूप लॉज आणले, रिस्ट्रिक्शन्स आणले आणि त्याच्यामध्ये कत्तल वाघाची जो काही करेल तर त्याला खूप स्ट्रिक्ट ॲक्शन घेऊन त्याच्यावर चांगलं शिक्षा करण्याची प्रोव्हिजन आता सध्या केलेली आहे.
बरं,
कारण त्याचं कारण असं आहे की फूड चेनमध्ये वाघ हा ॲप अपेक्सवर आहे. सगळ्यात उंच पिरॅमिड जी असते फूड चेनची, तर सर्वात उंच याच्यावर अपेक्सवर वाघ आहे. जर वाघ वाचला तर पूर्ण सगळी स्पीसीज खाली वाचेल, म्हणजे आपणसुद्धा मानवसुद्धा वाघ जर वाचला तरच मानव वाचतील, तर अशातला भाग आहे. म्हणून गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने स्ट्रिक्ट नियम काढून वाघांची शिकार जो करेल त्यांना कडक शिक्षेचं प्रावधान केलेलं आहे. ठीक आहे. तर सांगायचं तात्पर्य हे की वाघांची आता संख्या वाढत आहे, दिवसेंदिवस वाढत आहे.
दिवसेंदिवस वाढत आहे.
पण एक थोडासा ड्रॉबॅक असा होत आहे की डिफॉरेस्टेशन होत आहे, म्हणजे जगल जंगलची कत्तल होत आहे. तर त्याच्यामुळे वाघ वाघ हे आपल्या शेतकरी बांधव म्हणजे आपल्या गावाकडे जरा आगेकूच करत आहेत. तर त्याच्यामुळे मानव वन्यजीव म्हणजे मानव आणि व्याघ्र हा संघर्ष वाढत आहे. ह्युमन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट म्हणतो आपण याला. याचा बऱ्याचशा प्रमाणामध्ये हे होत आहे, याच्या घटना घडत आहेत.
अच्छा सर, या ठिकाणी आपण सांगितलं की डिफॉरेस्टेशन म्हणजे जंगला जंगलं हे कमी होत आहेत दिवसेंदिवस, त्यामुळे प्राण्यांचं वन्य प्राण्यांचं जे वास्तव्य आहे त्यामध्ये अडथळे निर्माण होत आहेत. आपण या ठिकाणी जर तुलना केली की पाळीव प्राणी पाळीव प्राणी अधिकांश हे समाजामध्ये मानवांच्या संपर्कात जास्त राहतात, मानव त्यांचा उपयोग आपली उपजीविका करण्यासाठी सुद्धा करतो, पण आणि त्यांचं पर्यायाने व्यवस्थापन करणं सोपं आहे. पण वन्य प्राण्यांच्या बाबतीमध्ये हे हा अनुभव आपल्याला येत नाही. वन्य प्राण्यांचं जर आपल्याला व्यवस्थापन करायचं असेल तर या ठिकाणी कोणकोणत्या गोष्टी किंवा बाबी महत्त्वाच्या ठरतात, काय सांगाल सर?
वन्य प्राण्यांचं व्यवस्थापन करणे हे खूप चॅलेंजिंग जॉब आहे, कारण की वन्य प्राणी हे हिंसक प्राणी असतात आणि त्यांची मेंटॅलिटी आपण काही समजू शकत नाही आणि त्यांचा स्वभाव जो आहे तो इंडिव्हिज्युअल टू इंडिव्हिज्युअल थोड्या प्रमाणात व्हॅरी होतो.
अच्छा,
जसं काही वाघ वाघ तो किल करणं विसरणार नाही, कारण की त्याच्या जेनेटिक लाईनमध्येच ते शिकारीचं हे असते, हंटिंगचं हो, नॅचरल त्याच्यामध्ये हॅबिटच आहे त्याची.
हो, बरोबर बरोबर त्याला नॅचरल हॅबिटॅट आपण त्याला हां हां
तर याच्यासाठी काय आहे की जसं तुम्ही सुरुवातीला माझं इंट्रोडक्शन दिलं की wild life research and training institute आपल्या इथे आहे गोरेवाड्याला, जे की महाराष्ट्र व पशु मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर आणि forest development corporation of Maharashtra limited Nagpur याच्या जॉईंट व्हेंचरनी बनलेली आहे ती इन्स्टिट्यूट.
हो.
तर तिथे काय होते, आता मी जसं सांगितलं की वन मानव वन्यजीव संघर्ष खूप वाढलेला आहे, तर या संघर्षामध्ये जे वाघ आपण जेरबंद करतो तर त्या वाघांचं पुढील संगोपन आपण या संस्थेमध्ये करतो.
अच्छा,
तर इथे आणल्यानंतर त्यांचं बारकाईनं आपण निरीक्षण करतो सर्वात पहिले, ते म्हणजे आपण आणलेल्या वाघाचं पहिले क्वारंटाईन करतो. क्वारंटाईन म्हणजे विलगीकरण. तर ह्या हा जो पिरियड आहे विलगीकरणचा हा तीस दिवसांचा पिरियड आहे, हा कालावधी आहे. तर वाघ आल्यानंतर सर्वात पहिले आपण त्याचं ब्लड स्क्रीनिंग करतो, फिकल मॅटर स्क्रीनिंग करतो आणि त्याचं नॉर्मल बिहेवियर आहे का किंवा त्याच्या रक्तनमुन्यांमध्ये काही आजार आढळतो का याचं आपण तपासणी करतो.
बरोबर.
आणि समजा आढळ आजार आढळला तर त्याच्यावर योग्य तो औषध उपचार करून त्याला आपण बरं करतो. आणि तो समजा आणल्यानंतर आठ दिवसात बरा झाला तरीसुद्धा त्याला आपण तीस दिवस क्वारंटाईन ठेवतो म्हणजे ठेवतोच, कारण की तो एक नियम आहे की तीस दिवसाचं क्वारंटाईन ठेवायचं. आणि त्याच्या मागचं कारण म्हणजे की एखादा आजार जो आहे तो आणल्यानंतर विसाव्या दिवशी दिसतो, पंचवीसाव्या दिवशी दिसतो, अठ्ठावीसाव्या दिवशी दिसतो. तर त्याचं म्हणजे थ्रू आउट थर्टी डेज आपण त्याचं स्क्रीन हे करतो, मॉनिटरिंग करतो व्यवस्थित. त्याचा आहार किती आहे, त्याचं बरोबर हे पोश्चर बरोबर आहे का, त्याची डायजेस्टिव्ह ॲबिलिटी बरोबर आहे का, हे सर्व पाहून आपण त्याचं नियोजन करतो.
सर, या ठिकाणी आपण उल्लेख केला की विलगीकरण म्हणजे नवीन वन्य प्राणी जो आपल्या केंद्रामध्ये येईल त्याचं विलगीकरण करणं आवश्यक असतं. तर यालाच जोडून मला दुसरा प्रश्न असा विचारायचा आहे सर की विलगीकरण हे महत्त्वाचं आहे, खाद्याच्या व्यवस्थापनाच्या बाबतीत काय? खाद्याचं व्यवस्थापन जे वन्य प्राणी आहेत आपल्या केंद्रामध्ये किंवा इतर अभयारण्याचा आपण या ठिकाणी उल्लेख केला, त्या ठिकाणी वन्य प्राण्यांचं खाद्याचं व्यवस्थापन हे नैसर्गिकरित्या होतं की मग ते त्याच्यामध्ये आपण काही उपाययोजना करतो, काय सांगता येईल?
खूप चांगला प्रश्न आहे सर. खाद्याचं म्हणजे खाद्य चांगलं असलं तरच हेल्थ माणसाची असो की प्राण्यांची असो ती चांगली राहते. तर नैसर्गिकरित्यामध्ये सांगायचं म्हणजे असं की नैसर्गिक याच्यामध्ये जे कार्निवोर ॲनिमल्स आहेत ते तर त्यांचं हंटिंग करून ते त्यांचं शिकार करतात आणि त्यांचं खाद्य स्वतःच आपल्याला हे करतात, म्हणजे स्वतः चूज करतात त्यांचं खाद्य आणि ते शिकार अशी आणि नै निसर्गाने त्यांना एक एक बुद्धी दिलेली आहे.
अच्छा, हां, शिकार करतात.
ते साधारणतः असे आजारी ॲनिमल्स हे नाही करत, शिकार नाही करत. आम्ही जेवढा काही आमचा अनुभव आहे तर त्याच्यामध्ये आम्ही बघितलेलं आहे की ते यंग ॲनिमल्सला जास्त पकडतात. म्हणजे यंग डिअर असलं, यंग सांबार असला तर टायगर, लेपर्ड म्हणा, त्यांची शिकार चांगली लवकर करतात. तर नैसर्गिकरित्या त्यांना बहुतेक कदाचित हे एक ज्ञान असेल की यंग ॲनिमल्समध्ये किंवा हेल्दी ॲनिमल्समध्ये आजार नसतात, म्हणून ते हेल्दी ॲनिमलची शिकार करतात. हे झालं हिंसक प्राण्यांबद्दल. तर याच्या म्हणजे कार्निवोर ॲनिमल्स. आणि आपल्याजवळ जे तृणभक्षी प्राणी आहेत म्हणजे जे ग्रासवर जगणारे प्राणी आहे, गवतावर जगणारे प्राणी आहेत, तर ते प्राणी पूर्ण जंगलांमध्ये फिरून त्यांचं जे जे काही हिरवळ तुम्हाला झाडं मिळतील किंवा गवत मिळेल त्याच्यावर स्वतः म्हणजे खाद्य घेऊन ते त्यांचं जेवण घेतात. आणि नंतरचं जे आहे ते ओमनिवरस, म्हणजे हे प्राणी जे आहेत हे दोन्ही खातात, हे मांससुद्धा खातात आणि हे फ्रूट्सवर सुद्धा जगतात. तर याच्यामध्ये अस्वलांचा जास्त प्रमाणामध्ये समावेश असतो. तर हे अस्वल काय करतात की आपल्या जंगलांमध्ये जितके फ्रूट ट्रीज आहेत तर त्याच्यावरचे फ्रूट्स घेतात आणि समजा एखादा नाला वाहत असेल जंगलामधून किंवा एखादं पॉन्ड असेल तर त्याच्यामधले माशा वगैरे ज्या आहेत, फिशसुद्धा ते खातात. तर हे तिन्ही प्राण्यांबद्दलचं आपण जंगलामध्ये त्यांचं फूड जी प्रॅक्टिस आहे हे करून ते त्यांचं हे करतात, उदरनिर्वाह करतात.
नक्कीच. अशा प्रकारे जे वन्य प्राणी आहे ते जंगलामध्ये आपलं शिकार करून खाद्य मिळवत असतात. सर, आता मला या ठिकाणी एक महत्त्वाचा प्रश्न असा विचारायचा आहे की आजार आणि रोग वन्य प्राण्यांमध्ये प्रामुख्याने कोणकोणत्या प्रकारचे रोग आढळतात आणि त्या रोगांविषयी आपल्याला काय उपाययोजना करता येतील याविषयी काय सांगाल सर?
वन्य प्राण्यांमध्ये साधारणतः feline panleukopenia, canine distemper, feline rhinotracheitis अशा विविध प्रकारचे आजार आढळतात.
अच्छा, हां, जर या ठिकाणी आपण वाघाचं उदाहरण घेतलं तर वाघामध्ये असे प्रामुख्याने जे आपण या ठिकाणी उल्लेख केला वेगवेगळ्या आजाराचा, तशाच प्रकारे इतर वन्य प्राण्यांमध्ये काही आजार, विशिष्ट आजार आढळत असतील त्याविषयी काय?
हो हो वाघांमध्ये साधारणतः आम्हाला हिमोप्रोटोझोआ एक डिसीज मिळालेला आहे. तर तो त्याच्यामध्ये काय होते की टेम्परेचर जास्त होते, वाघ डल होतो, ऑफ फीड होतात, म्हणजे जेवढं ते वाघांनी खायला पाहिजे रोजच्या प्रमाणामध्ये जेवण किंवा खाद्य कमी करतात ते.
ते खाद्य खाण्याचं प्रमाण कमी करतात.
तर त्याच्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये आपण ब्लड स्क्रीनिंग करून, फिकल मॅटर स्क्रीनिंग करून त्यांचा आजाराचं डिटेक्शन करतो आणि जो आजार असेल त्या त्याचा आपण उपाययोजना करून त्याचा हे करतो, निराकरण करतो त्या आजाराचं.
अच्छा, वाघाविषयी आपण सांगितलं सर, वाघासोबतच इतर वन्य प्राणी जे आहेत, जसं आपण या ठिकाणी आपल्या केंद्राचं उदाहरण घेतलं तिथे अस्वलीसुद्धा आहेत आणि ओमनिवोरस प्राण्यांचं सुद्धा आपण या ठिकाणी उल्लेख केला, हर्बिओरस प्राण्यांचा आपण या ठिकाणी उल्लेख केला, तर या या विशिष्ट कॅटेगरीमध्ये जे वन्य प्राणी आहेत तर त्या त्यांच्यामध्ये काही प्रमुख असे आजार आढळतात का की हा आजार अस्वलांमध्येच होतो किंवा हा आजार हरणांमध्येच होतो, असं याविषयी काय सांगतील?
हो हो हो. हो हो. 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 आता अस्वलांमध्ये आहे ना टीबीचं प्रमाण जास्त असते. ठीक आहे. Sloth bear is more susceptible for T B. तर अस्वलांमध्ये टीबीचं प्रमाण असते आणि तो टीबीचा जो आजार आहे तो एका अस्वलापासून दुसऱ्याला होऊ शकतो आणि अस्वलापासून माणसांना सुद्धा होऊ शकतो. तर त्याच्यामुळे आपण त्यांना लसीकरण करतो, त्यांचं ते आजारांचं नियोजन वगैरे करतो व्यवस्थित आणि तो आजार थांबवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो.
मंडळी, या ठिकाणी आपण चर्चा करतो आहे वन्य प्राण्यातील रोग प्रतिबंधन. ही चर्चा अशीच पुढे सुरू राहणार आहेत. तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. आपण कुठेही जाऊ नका, बघत राहा कृषीदर्शन. नंतर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत. आपण या ठिकाणी चर्चा करतो आहे वन्य प्राण्यातील रोग प्रतिबंधन. सर, आपण या ठिकाणी उल्लेख केला की वाघ आणि अस्वल यामध्ये काही विशिष्ट आजार आढळतात. टीबीचा या ठिकाणी आपण उल्लेख केला आणि तशा प्रकारचे आजार जर होत असतील तर त्याचं निदानसुद्धा आपण करतो आणि त्याच्यावरती उपाययोजना करतो. वन्य प्राणी हे प्रामुख्याने अभयारण्यामध्ये आढळतात आणि सोबतच आपण या ठिकाणी उल्लेख केला की वन्यजीव संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र गोरेवाडा जे महाराष्ट्र पशु मत्स्य विज्ञान विद्यापीठाअंतर्गत आहे, या ठिकाणी जे आपले वन्य प्राणी येतात तर वन्य प्राणी एकदा आपल्याकडे आला तर तेव्हापासून तर त्याचं वेगवेगळ्या जे प्रकारचं जे व्यवस्थापन आहे किंवा वेगवेगळ्या ज्या बाबी आपल्याला करायचं आहे तर ते कार्य त्या ठिकाणी कसं चालतंय याविषयी थोडक्यात आमच्या दर्शकांना काय सांगाल सर?
नक्कीच. जसं की आपण आपल्या कार्यक्रमाच्या आधी सांगितलं की ह्युमन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट खूप बऱ्याचशा प्रमाणामध्ये वाढलेला आहे. तर अशा वेळेस काय करतो की जे वाघ आपण जेरबंद करतो त्या वाघांना आपल्या संस्थेमध्ये आणल्या जाते आणि आणल्यानंतर त्या वाघांना एका विशिष्ट पिंजऱ्यामध्ये ठेवून क्वारंटाईन केल्या जाते. क्वारंटाईन म्हणजे विलगीकरण.
विलगी
तर क्वारंटाईन पिरियड हा तीस दिवसांचा असतो. या तीस दिवसांमध्ये त्याचं आपण पूर्ण वर्किंग पाहतो. म्हणजे सगळ्यात पहिले म्हणजे त्याचं ब्लड घेतो, आल्या आल्या आपण त्याचं ब्लड स्क्रीन करतो, आरोग्याची तपासणी, ब्लड स्क्रीनिंग करतो, नंतर फिकल मॅटर स्क्रीनिंग करतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला एखादा रोग आढळला तर आपण त्याच्यावर योग्य तो उपाययोजना करून त्या रोगाचं निराकरण करण्याचा प्रयत्न करतो.
म्हणजे आरोग्याची तपासणी. अच्छा, अशा ठिकाणचे तज्ज्ञ आपल्या केंद्रामध्ये उपलब्ध आहेत?
बिलकुलच. आप आपल्या इथे तज्ज्ञांपैकी सर्जन आहेत, फिजिशियन्स आहेत, गायनेकॉलॉजिस्ट आहेत आणि बायोटेक्नॉलॉजिस्ट आहेत. म्हणजे आणि बाकीचे सुद्धा तज्ज्ञ आपल्या इथं अवेलेबल आहेत. तर सर्व सब्जेक्टचे तज्ज्ञ आपल्याजवळ अवेलेबल असल्यामुळे प्रत्येक रोगाचं आपण इथे निराकरण करू, आपण त्यांचं हे करतो, तब्येतीची चांगली निगाह राखतो.
अच्छा.
आणि याच्यामध्ये काय होते की क्वारंटाईन पिरियडमध्ये समजा एखादा प्राणी आला आणि त्याला एखादा विशिष्ट रोग असला तर तो रोग आपण लवकरात लवकर बरा करण्याचा प्रयत्न करतो. तर समजा आठ दिवसात दहा दिवसात तो रोग बरा झाला तरीसुद्धा आपण तो क्वारंटाईन पिरियड तीस दिवसांचा ठेवतो. त्याचं कारण असं की एखादा रोग जो आहे तो आल्यानंतर एकदम दिसत नाही, तो पंधराव्या दिवशी दिसतो, विसाव्या दिवशी दिसतो, पंचवीसाव्या दिवशी दिसतो, कदाचित तो आम्हाला तिसाव्या दिवशीसुद्धा दिसतो. तर त्याच्यामुळे आपण क्वारंटाईन पिरियड आहे तो तीस दिवसांचा जो फिक्स आहे तो ठेवूनच देतो.
अच्छा.
हो. आणि याच्यामध्ये नंतर वाघ आणल्यानंतर एक रिवाइल्डिंगची प्रोसेस असते, तर त्याच्यामध्ये मिनिमम ह्युमन इम्प्रिंटिंगचं आम्ही प्रयत्न करतो. झिरो ह्युमन इम्प्रिंटिंग होत नाही. ह्युमन इम्प्रिंटिंग म्हणजे मानवी ठसे.
अच्छा.
तर जो प्राणी आणलेला आहे, उदाहरणार्थ वाघ आणलेला आहे, त्याला मानवाशी आम्ही जास्त संपर्कात येऊ देत नाही.
येऊ दे.
हो, कारण की मटण टाकणारा माणूस जो आहे, म्हणजे ते मांस टाकणारा माणूस आहे, तो त्याला तर तिथे जाणेच आहे, पिंजरा साफ करणारा माणूस आहे त्याला तिथे जाणेच आहे, आणि डॉक्टर आहे त्याचं हेल्थ चेकअपसाठी त्याला तिथे जाणेच आहे. म्हणून आणि हे दोन किंवा तीन माणसं व्यतिरिक्त आम्ही तिथे कोणताच माणूस पाठवत नाही. त्याचं कारण असं आहे की हे प्राणी आपल्या इथे आणल्यानंतर त्यांना एक रिवाइल्डिंगची प्रोसेस असते की जेणेकरून त्यांच्या नैसर्गिक अधिवासात त्यांना सोडलं तर त्यांचं जीवन अजून चांगलं होईल. तर याच्यामध्ये ह्युम मिनिमम ह्युमन इम्प्रिंटिंगचा आम्ही प्रयत्न करतो. तर या दरम्यान घ्यावयाची काळजी मी तुम्हाला सांगतो की काय काय करतो आम्ही. तर साधारणतः आदल्या दिवशी संध्याकाळी त्यांना मांस दिल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरच ते साफ करण्याचा प्रयत्न करतो आणि आम्ही पूर्ण मांस मोजून देतो की आज आपण संध्याकाळी याला इतके मांस दिलं आणि उद्या त्यांनी मांस किती शिल्लक ठेवलं, मांस म्हणा की हड्डी म्हणा, जितके शिल्लक ठेवतो आम्ही त्याचा रेशिओ बघतो आणि त्यानुसार त्याची हेल्थचा आम्ही स्टेटस बघतो.
अच्छा.
हो. आणि नंतर जो तो प्राणी पिंजऱ्यामध्ये असल्यामुळे त्या उरलेले हड्डी किंवा विष्ठा करतो तिथे, लघवी करतो, तर त्या पिंजऱ्यांचं आम्ही निर्जंतुकीकरण करतो आणि स्वच्छरित्या तो साफ करतो. आणि शिवाय या पिंजऱ्यांना आम्ही कवळं ऊन म्हणजे या प्राण्यांना कवळं ऊन देण्यासाठी आम्ही पिंजरे बाहेर काढतो. त्याच्यामध्ये दोन प्रमुख उद्देश आहेत. एक तर पिंजरा धुतल्यानंतर ओला होतो, तो सूर्यकिरणांनी सुका होऊन जातो आणि व्हिटॅमिन डीचं ॲब्झॉर्प्शन होते या प्राण्यांमध्ये. कवळं ऊन दिल्याने व्हिटॅमिन डीचं हे होते, म्हणजे कॅल्शियम ॲब्झॉर्प्शनसाठी व्हिटॅमिन डी महत्त्वाचं आहे, म्हणून व्हिटॅमिन डी यांना मिळाल्यामुळे कॅल्शियम ॲब्झॉर्प्शन चांगलं होते. तर हे दोन मेन उद्देश आहेत त्याचे. आणि नंतर कवळं ऊन संपल्या दिल्यानंतर तो पिंजरा आम्ही परत आतमध्ये घेतो आणि स्वच्छता राखण्याचं महत्त्वाचं कार्य आपण करतो, जेणेकरून स्वच्छता राखल्याने रोग होण्याचं क्रम प्रमाण फार कमी होते.
सर, या ठिकाणी आपण उल्लेख केला की एकदा वन्य प्राणी आपल्या केंद्रावरती आला तर त्याचं वेगवेगळ्या प्रकारे जसं आरोग्याची तपासणी, त्याच्या खाद्याच्या माध्यमातून त्याच्या आरोग्याची स्थिती अशा प्रकार असं सर्व अभ्यास त्या ठिकाणी आपल्या केंद्रामध्ये होत असतो. सर, या ठिकाणी वेळ झाली आहे एक छोट्याशा विश्रांतीची. मंडळी, वन्य प्राण्यातील रोग प्रतिबंधन या विषयावर ही चर्चा अशीच पुढे सुरू राहणार आहे. तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. आपण कुठेही जाऊ नका, बघत राहा कृषीदर्शन. ब्रेकनंतर कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये परत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण या ठिकाणी चर्चा करतो आहे वन्य प्राण्यातील रोग प्रतिबंधन. सर, आपण या ठिकाणी उल्लेख केला की वन्य प्राण्यांचं आरोग्याचं व्यवस्थापन हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि जितक्या चांगल्या प्रकारे आरोग्याचं व्यवस्थापन होईल तेवढ्याच चांगल्या प्रकारे त्यांचं जतन आणि संवर्धन होईल याविषयी आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे. जसं आपण पाळीव प्राण्यांमध्ये आपला शेतकरी बांधव किंवा पशुपालक त्यांच्या आरोग्याची तपासणी दररोज करत असतो, तशा प्रकारचं काही कार्य वन्य प्राण्यांच्या बाबतीत आपल्याला करता येईल का, याविषयी काय सांगा?
निश्चितच सर. जसं शेतकरी मित्र आपल्या सकाळी उठल्या उठल्या आपल्या गोठ्यांमध्ये जाऊन त्याच्या ॲनिमल्सची तपासणी करतो, प्राण्यांची तपासणी करतो, तसंच आम्हीसुद्धा सकाळी सकाळी जाऊन प्रत्येक पिंजरा पाहतो. म्हणजे वन्य प्राणी हे पिंजऱ्यात ठेवलेले असतात, तर आम्ही त्याचा प्रत्येक पिंजरा पाहतो. सर्वात पहिले आम्ही पाहतो की त्या प्राण्याची स्थिती कशी आहे, नंतर त्यांनी दिलेलं मांस किती प्रमाणात खाल्लेलं आहे, ठीक आहे, नंतर त्यांनी जे विष्ठा केलेली आहे ती नॉर्मल आहे की सॉलिड आहे की लिक्विड आहे की तो जे जे काही आहे, तर त्याच्यावरून आम्ही हा अंदाज लावतो की या प्राण्याची स्थिती कशी असेल, आर आरोग्याची स्थिती कशी असेल.
आरोग्याची स्थिती.
आणि हे करतो, तो त्याची चालसुद्धा पाहतो की तो प्राणी उठून चालत आहे का, व्यवस्थित चालत आहे का, त्याच्या चालमध्ये काही ॲबनॉर्मॅलिटी आढळत आहे का, त्याला काही एक्सटर्नल इंजुरी केली आहे का. आता तुम्ही म्हणाल एक्सटर्नल इंजुरी, तर हे वन्य प्राणी काय असतात की एक्सटर्नल इंजुरीसुद्धा स्वतःला करून घेतात, कारण की हे जंगलामधून आणलेले असतात आणि जंगलामध्ये त्यांना रिस्ट्रिक्शन नसते, कोणत्याच एरियाची रिस्ट्रिक्शन नसते, हजारो स्क्वेअर किलोमीटरचं ते जंगल असते, ठीक आहे. पण हा पिंजरा हा काही स्क्वेअर फुटाचाच पिंजरा असतो छोटासा, तर त्याच्यामुळे त्यांना अनइझीनेस वाटते. तर यामध्ये काय होते की जे आधीचे दिवस असतात, दोन तीन दिवस जे आधीचे असतात त्याच्यामध्ये ते सेल्फ इंजुरी करण्याचं त्याचं त्यांचं प्रमाण असते. पण त्यांना मग आम्ही आल्या आल्यानंतर त्यांचे एक्सटर्नल इंजुरीज वगैरे असल्या तर त्याचं ड्रेसिंग वगैरे करतो आणि त्यांना रिलीज म्हणजे ड्रेसिंग वगैरे करून त्यांचे उपचार करतो.
हां सर, याच्याशी संबंधित एक महत्त्वाचा प्रश्न की वन्य प्राण्यांमध्ये आपण आपल्याला जंत जंताचं जे औषध आहे है ना, त्याला कुठल्या प्रकारची जंतबाधा होऊ नये ते टाळण्यासाठी आपण कशा प्रकारे जंताचं औषध त्यांना देतो किंवा त्याचबरोबर त्यांच्या अंगावरती जशा गोचीड आहेत किंवा पिसवा आहेत हे सुद्धा आपल्याला टाळायचं आहे, यासाठी काय उपाययोजना करता येतील, काय सांगाल सर?
हो. जसं की आपण पेट्समध्ये म्हणजे कुत्र्या मांजरांमध्ये म्हणा किंवा कॅटलमध्ये म्हणा, गाई म्हशींमध्ये म्हणा, जंतांचं आपण हे देतो, औषध देतो. त्याचप्रमाणे आपण वन्यजीवांमध्ये सुद्धा जंतांचं औषध देतो, कारण की जंत होण्याचं प्रमाण हे सर्वच ॲनिमल्समध्ये आहे. तर याचा आपण फिकल मॅटर सर्वात पहिले टेस्ट करतो, तर विष्ठा टेस्ट लॅबॉरेटरीमध्ये टेस्ट करतो. जर विष्ठेमध्ये आपल्याला काही जंत आढळले तर आपण त्याच्यावर औषधोपचार करतो, त्याला इंजेक्शन देतो आणि ते जंतचा नष्ट करण्याचा आपण प्रयत्न करतो. टिक्स टिक्स पण जर आपल्याला फिनोटिपिकली म्हणजे डोळ्यांनीच आपल्याला त्यांच्या अंगावर जर गोचिडांचा प्रादुर्भाव दिसला तर त्याच्यावर सुद्धा आपण उपचार करतो. आणि जर प्राणी जास्त दिवस ठेवायचा असेल तर साधारणतः दोन अडीच तीन महिने अडीच तीन अडीच तीन महिन्यानंतर आपण त्यांना जंताचं औषध देतो. पण जंताचं औषध देताना आपण रेग्युलरली म्हणजे प्रत्येक आठवड्यामध्ये त्याचं हे करतो, विष्ठेचं आपण लॅबॉरेटरीमध्ये टेस्टिंग करतो आणि जंतांचं प्रमाण त्याच्यामध्ये आहे का नाही पाहतो. आणि जसं तुम्ही पिसवांचं विचारलेलं आहे तर हा हा जो प्रादुर्भाव आहे हा आम्हाला कधी कधी आढळलेला आहे तृणभक्षी प्राण्यांच्या याच्यामध्ये. गोठ्या म्हणजे आम्ही जे जागा करतो तृणभक्षी प्राणी ठेवण्यासाठी तर त्याच्यामध्ये पिसवे होण्याचं थोडं प्रमाण दिसलं होतं. तर याच्यावर आपण निंबोळीचा अर्क वापरतो. तो जो तो निंबोळीचा अर्क जो आहे तो खूप गुणकारी आहे, त्याच्यामुळे पिसवं नष्ट होतात. आणि जर जे तृणभक्षी प्राणी आहे आपल्याला त्या पॅडॉकमधून त्या एरियामधून दुसरी बाहेर दुसऱ्या पॅडॉकमध्ये जर घेता येत असतील तर तिथे आपण सायपरमेथ्रिनचा सुद्धा प्रयोग करतो आणि ते वापरतो. पण सायपरमेथ्रिन वापरल्यानंतर त्याला कडक ऊन दे दिल्या जाते, जेणेकरून लगेच प्राणी त्याच्यामध्ये गेला आणि त्यांनी जर चाटलं ते तर त्याच्यामध्ये पॉयझनिंग होणार नाही, म्हणून सायपरमेथ्रिन वापरून कडक ऊन देतो आणि त्याच्यानंतर
अच्छा सर, एक हां नक्की या ठिकाणी एक शेवटचा महत्त्वाचा प्रश्न, आपण ज्या केंद्रामध्ये काम करत आहात तर त्या केंद्राची महत्त्वाची काय भूमिका आहे की वन्य प्राणी जे आहे त्यांचं जतन झालं पाहिजे, संवर्धन झालं पाहिजे, काय महत्त्वाची भूमिका आहे किंवा काय कोणकोणत्या प्रकारचे त्या ठिकाणी उपक्रम आपण राबवतात, थोडक्यात सांगा.
जे केंद्रामध्ये आता सध्या आपण कार्यरत आहोत तर त्याच्यामध्ये त्याच्या नावामध्येच आहे वन्यजीव संशोधन व प्रशिक्षण केंद्र, ठीक आहे.
संश प्रशिक्षण,
तर इथे वन्य प्राण्यांवर बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये संशोधन केले जाते, त्यांचे आजारांचं डिटेक्शन केलं जाते आणि आजारांचं एकदा डिटेक्शन झालं तर त्याची ट्रीटमेंटसुद्धा केली जाते.
निदान ते नक्की नक्की नक्की
हो, आणि ट्रेनिंगचं आहे तर याच्यामध्ये ट्रेनिंगसुद्धा आपण दिले जाते.
याच्यामध्ये जे इंटर्न इंटर्नशिपचे मुलं असतात, B V S C and A H degree course करणारे इंटर्नशिपचे जे मुलं असतात, तर हो उपचार, तर त्यांना आपण वन्य प्राण्यांवर कसं उपचार केला पाहिजे, त्यांचं संगोपन कसं केलं पाहिजे, त्यांची निगा कशी राखली पाहिजे, तर याच्याबद्दल आपण त्यांना ट्रेनिंग देत असतो.
वन्य प्राण्यांवर उपचार
तर पूर्ण महाराष्ट्राच नव्हे तर महाराष्ट्राच्या ॲडजसंट जे स्टेट्स आहेत, छत्तीसगड म्हणा, नंतर मध्य प्रदेश म्हणा, तिथून सुद्धा आपल्या इथे या प्रकारचे स्टुडंट, बी व्ही एस सीचे स्टुडंट येतात आणि ते ट्रेनिंग घेतात.
नक्की नक्की नक्की. मंडळी, या ठिकाणी वन्य प्राण्यातील रोग प्रतिबंधन या विषयावर अतिशय सुंदर असं मार्गदर्शन डॉक्टर मयूर पावशे यांनी केलेलं आहे आणि मला या ठिकाणी आशा आहे की वन्य प्राणी हा विषय जरी किचकट असला तरी आपल्याला हा या ठिकाणी समजलेला असेल की वन्य प्राण्यांमध्ये कोणकोणत्या प्रकारचे आजार आढळतात आणि त्यांचं रोगावरती कशा प्रकारे प्रतिबंधक उपाययोजना आपल्याला करता येतील. तर या ठिकाणी डॉक्टर मयूर पावशे सर यांनी जे मार्गदर्शन केलं त्याकरता मी कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये नागपूर दूरदर्शनच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
Thank you sir, धन्यवाद.